याच्यापुढे चिकन आणि मटण देखील फेल आहे. व्हेजिटेरियन लोकांसाठी तर मेजवानी म्हटलं तरीही चालेल, इतका अप्रतिम चवीची भाजी मी आज केलेली आहे. तर हा व्हिडिओ की नाही तुम्ही शेवटपर्यंत पहा, तरच तुम्हाला या भाजीची खरी चव कळेल. इथं मी अर्धी जोडी मेथीची घेतली, तिला निवडलंय, स्वच्छ धुतलंय आणि आता चिरून घेते. तर मेथीची भाजी बारीक चिरून झालेली आहे, तिला मी साईडला ठेवून देते. तसंच इथं मी की नाही अर्धी वाटी मुगाची डाळ भिजायला घातलेली, एक 10 मिनिटापूर्वी छान मस्त भिजली ती. मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 3 ते 4 हिरव्या हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं टाकले. आता याच्यामध्येच ही मुगाची डाळ आपल्याला टाकून द्यायची आणि जाडसर वाटून घ्यायची. वाटून झाल्याच्या नंतर या डाळीला आपण परातीमध्ये काढून घ्यायचं. तर डाळ एकदम बारीक पेस्ट करून न घेता जाडसरच वाटून घ्यायची. याच्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून आपल्याला बेसन पीठ टाकायचे. बेसन पिठामुळे काय होतं, याला बाइंडिंग छान येते. बेसन पीठ टाकून घेतल्याच्या नंतर काही ड्राय मसाले टाकायचे, जसं हळद, गरम मसाला, थोडीशी जिऱ्याची पावडर आणि काश्मीरी मिरची पावडर, त्याचबरोबर चवीनुसार मीठ. आणि आता चिरून घेतलेली मेथीची भाजी. भाजी टाकून झाल्याच्या नंतर हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर तसंच याच्यामध्ये अर्धी वाटी मी कोथिंबीर देखील बारीक चिरून टाकली. मिक्स करून घ्यायचं. पाणी जराही आपल्याला याच्यामध्ये वापरायचं नाही, कारण मेथीच्या भाजीला एक पाणी सुटतं. तसंच भिजवलेली डाळ पण आपण याच्यामध्ये वाटून टाकलेली आहे, त्याच्यामध्येही थोडासा ओलसरपणा होता आणि हे पाणी पुरेपूर होतं आपल्याला पीठ मळण्यासाठी. तर हे पीठ मी तयार करून घेतले. पीठ तयार झाल्यानंतर सर्वात आधी तर हात क्लीन करून घ्यायचा आहे आपल्याला. नंतर हाताला लावायचं आहे थोडंसं तेल, तसंच चाळणीला पण लावून घ्यायचं आहे, कारण हे जे बनवणार आहे आपण त्याला वाफवून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून हातावरती पीठ घ्यायचं, नंतर त्याला आपल्याला आवडेल तो शेप द्यायचा, जसं गोल, लांबट, कुठल्याही शेपमध्ये आपण आकार द्यायचा या वड्यांना आणि हे वडे वाफवून घ्यायचे. तर इथे मी लांबट आकाराचे वडे बनवून घेते या पद्धतीने. बघा, चाळणीवरती ठेवायचं आणि एक 10 ते 15 मिनटं आपल्याला याला मीडियम टू लो फ्लेमवरती वाफवून घ्यायचे.
तर बाकीच्या उरलेल्या पिठाचे पण असेच बनवून घेते आणि चाळणीवरती ठेवून देते, म्हणजे वडे छान वाफवले जातील. बघा इथं मी या पद्धतीने सर्व तयार करून घेतलेत वडे. झाकण ठेवून दिलंय आणि एक 10 ते 15 मिनटं वडे वाफवून घेणार आहे. आता इकडे वडे वाफवत आहेत तोपर्यंत दुसरीकडं मसाल्याची तयारी. तर आपल्याला ही रस्सा भाजी बनवण्यासाठी लागणार आहे खोबरं. तर इथं सुकं खोबरं घेतलंय मी, तसंच कोथिंबीर. खोबऱ्याचं आणि कोथिंबीरीचं आपल्याला वाटण बनवायचं आहे. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि हे वाटण तयार करून घ्यायचं. वाटण पण तयार झालंय आणि वडे पण मस्त वाफून झालेत. झाकण उघडल्यानंतरच इतका सुंदर सुगंध सुटला ना, मस्त असं वाटतं की वडी आत्ताच अशीच खावी. पण मी अशीच न खाता अजून टेस्टी बनवणार आहे या वडीला. तर इथं कढईमध्ये मी ना तेल गरम करायला ठेवले, मस्त तेल गरम झाले, त्याच्यामध्ये या वड्या टाकून फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला जर या वड्या अशाच रश्श्यामध्ये टाकून द्यायच्या असतील तर तुम्ही असंही टाकू शकता, पण थोडंसं अजून टेस्टी बनवण्यासाठी मी याला फ्राय करून घेते. बघा किती सुंदर वड्या दिसत आहेत, फ्राय पण झाल्यात आणि फ्राय झाल्यानंतर अजून याची टेस्ट वाढते. तर तुम्ही ना जर चहाबरोबर तुम्हाला स्नॅक्स खायचं असेल ना तर तुम्ही या पद्धतीने या वड्या बनवून खाऊ शकता, मस्त लागतात. तर आता इथे सगळ्या वड्या मी अशा छान मस्तपैकी तळून घेतल्यात, त्यांना साईडला ठेवून देते आणि या कढईतलं तेल साईडला काढून घेते, म्हणजे याच कढईत आपल्याला भाजी बनवायची. तेल गरमच आहे, तर या गरम तेलामध्ये मी एक कट केलेला टोमॅटो टाकलाय. तसंच याच्यामध्ये जाणार आहे आता हळद, काश्मीरी मिरची पावडर, मिक्स मसाला. तुमच्याकडे मिक्स मसाला नसेल तर गरम मसाला टाकायचा. आता हे मसाले छान असे तेलावरती परतवून घ्यायचे. मसाला जळू नये त्याकरता थोडंसं पाणी टाकायचं आणि हा मसाला शिजवून घ्यायचा. मसाल्याला तेल सुटल्यानंतर आपण खोबऱ्याचं आणि कोथिंबीरीचं वाटण केलं होतं ते वाटण याच्यामध्ये टाकून द्यायचं. पुन्हा एकदा छान असं मिक्स करायचं आणि या मसाल्याला की नाही तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं. 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट याच्यामध्ये टाकून घेतली मी, तर त्या अगोदरच टाकायला पाहिजे होती पण मी विसरले. काही हरकत नाही, अजून आपला मसाला फ्राय व्हायचा आहे. मिक्स करून घेते आणि मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेते. तर इथे बघा मसाल्याला मस्त तेल सुटले. याच्यामध्ये आपल्याला आता गरम पाणी टाकायचं आहे. तर ही रस्सा भाजी बनवण्यासाठी गरम पाण्याचाच वापर करायचा, थंड पाणी अजिबात आपल्याला वापरायचं नाही. गरम पाणी टाकून घेतल्याच्या नंतर मस्त व्यवस्थित असं मिक्स करायचं. जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढा आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं. तर इथं मी गरम पाणी टाकून घेतलं आहे, तसंच मसाला वाटून घेतलेलं पाणी पण याच्यामध्ये टाकून दिलं आहे. चवीनुसार याच्यामध्ये जाणार आहे मीठ.
रश्श्यामध्ये आपण थोडंसंच मीठ टाकायचं, कारण वड्यामध्ये पण आपण मीठ टाकलेलं होतं. आता या रश्श्याला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे उकळी पण मस्त आली. उकळी आल्याच्या नंतर हे जे आपण फ्राय करून घेतलेले मेथीचे वडे याच्यामध्ये टाकून द्यायचे. आणि आता या रश्श्याला झाकण ठेवायचं आणि छान मस्त अजून एक 6 ते 7 मिनटं उकळवून घ्यायचं. म्हणजे वडे या रश्श्यामध्ये छान शिजले जातील नाही का. तर इथं झाकण ठेवून देते मी आता. एक 6 ते 7 मिनिटानंतर रश्श्यामधले वडे छान शिजलेत, अगदी सॉफ्ट झालेत बरं का. तर याच्यावरचं झाकण काढून मी तुम्हाला दाखवते. मस्त रस्सा दिसतोय, चवीला पण तर इतका अप्रतिम झालेला ना, तर खूपच मस्त लागत होता. सुरुवातीला तर मुलांना कळालंच नाही की मी हे काय बनवलंय. रस्सा तर झाला एकदम भारी मटणासारखाच, पण मम्मीने आज काय बनवलंय हेच नेमकं त्यांच्या लक्षात येईना. मग मी त्यांना सांगितलं की हे मेथीच्या भाजीपासून बनवलं आहे मी. तर सगळेच बोलले की काय भारी बनवलंस, खूप मस्त लागतंय. तर नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्याशिवाय आपल्याला समजणार पण नाही ना त्या गोष्टीची, म्हणजे त्या पदार्थाची चव आपल्याला. तर मग कसा वाटला हा नॉनव्हेजच्या चवीचा व्हेज रस्सा? आवडलाच असेल तुम्हाला पण ट्राय करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला ना सबस्क्राईब नक्की करा.